नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपण जो ट्रॅप बघत आहात हा ज्या घरातल्या ज्या माशा राहतात त्याच्यासाठी आहे. तर हा ट्रॅप आपण पोल्ट्री, घर, परत हॉटेल, ज्या ठिकाणी ओलावा असतो अशा ठिकाणी आपण याचा वापर करू शकतो. जसा की आंब्याचा सीझन चालू झाल्यानंतरून किंवा पावसाळ्यामध्ये माशांचा प्रादुर्भाव हा भरपूर प्रमाणात होत असतो. तसेच पोल्ट्रीमध्ये ज्या वाड्या वस्त्या शेजारी असतात तिथेही अशा माशांचा प्रादुर्भाव जास्त होत असतात. तर ह्या माशांमुळे रोगराई पसरत असते. तर ही रोगराई पसरू नये म्हणून आपण माशांवर नियंत्रण ठेवणे गरजेचे असते. तर आपण जो ट्रॅप बघत आहात तर ह्या ट्रॅपमुळे माशा ह्या कशा पद्धतीने नियंत्रित होतात आपण बघू शकता. तर हा ट्रॅप लावताना हा आपण जमिनीपासून साधारणपणे 3 ते 4 फूट अंतरावर लावल्यास त्याचा चांगल्या पद्धतीने परिणाम भेटतो आपल्यास. तसेच हा ट्रॅप जर आपण कोणाला जर खरेदी करायचा असेल तर आपण दिलेल्या व्हॉट्सअप नंबरवर मेसेज करू शकता.